नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मी तृप्ती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अस्मिता मराठी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कच्च्या केळ्यांचे काप, जे माझ्या मिस्टरांना खूप आवडतात गोड्या डाळीबरोबर. गोडी डाळ म्हणजे तुरीची आणि मुगाची मिक्स करून बनवलेली गोडी डाळ, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया. ही मी इथे 3 कच्ची केळी घेतलेली आहेत आणि सोबत हे बघा डाळ मी टोमॅटो टाकून आधी शिजवून घेतली होती आणि त्याची फोडणी तयार केलेली आहे. इकडे 2 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता याची ही फोडणी मी तयार केलेली आहे. आणि वरण शिजवताना म्हणजे डाळ शिजवतानाच मी त्याच्यामध्ये आधी हळद टाकली होती, तर आता ती मी डाळ इथे फोडणीला देते आहे. टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये, म्हणजे हातावर अगदीच डाळ उडणार नाही, एकदम भस्कन वगैरे टाकतो तेव्हा आपण डाळ उडते हातावर, तशी उडू नये म्हणून मी आधी थोडी टाकली होती आणि आता ही सगळी डाळ मी त्याच्यामध्ये टाकते आहे. आणि कन्सिस्टन्सीप्रमाणे आपण जसं आपल्याला हवं पातळ किंवा जाड, मीडियम, तशा त्या प्रकारे मी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. पाणी मिक्स करूया, जेवढी आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रकारे पाणी टाकते. मला इथे थोडीशी घट्ट वाटते अजून, तर मी अजून थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करते, आणि मला जास्त जाड नाही आवडत डाळ. थोडी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मी याला एक अजून पाणी टाकलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की डाळ थोडी पातळ झाली आहे, पण आता ही आपण जेव्हा उकळी आणणार ना तेव्हा याच्यातलं एक्सेस पाणी जे आहे ते कमी होणार. ओके, त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आहे. चवीनुसार मीठ टाकून आपण त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे त्याला. हे बघा डाळीला उकळी पण आलेली आहे. उकळी आल्यानंतर आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे वरून, बारीक चिरलेली कोथिंबीर. मला जशी हवी तशीच कन्सिस्टन्सी आहे याची. बघा पाणी एक्सेस याच्यामधलं कमी झालेलं आहे, जास्तीचं पाणी कमी झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि पुन्हा थोडीशी याला एक आपण अर्धा मिनटंपर्यंत उकळी येऊ दिलेली आहे मी. थोडीशी उकळी आल्यानंतर आता आपण वळूया कच्च्या केळ्यांच्या कापाकडे. बघा ही उकळी आलेली आहे व्यवस्थित. एवढीच कन्सिस्टन्सी मला पाहिजे होती, ती एकदम परफेक्ट झालेली आहे.
आणि आता हे कच्च्या केळ्यांचे काप, तर हे मी केळी अशी कापलेली आहे, जास्त बारीक पण नाही आहे, जास्त जाड पण नाही, एकदम मीडियम अशी कापलेली आहेत केळी. मध्ये चिरून त्याच्या साली काढून मधून चिरून आणि मग याचे असे तुकडे केलेत. आणि सोबत मी आता रवा पण घेतलेला आहे त्याला, जसं आपण फिश फ्राय करतो तसं. हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकूया. इथे मी एव्हरेस्टचा तिखा लाल घेतलेला आहे, तुम्ही तुमचा घरचाही लाल तिखट वापरू शकता याच्यामध्ये. आणि आता मी काश्मीरी लाल मिरची टाकते थोडासा कलर येण्यासाठी. काश्मीरी लाल मिरची टाकल्यानंतर मग आता आपण टाकूया गरम मसाला थोडासा आणि हे धने जिरे पावडर. मी अगदी नावासाठी टाकलेलं आहे हे सगळं, एकदम जास्त स्पायसी नाही, कारण माझी लहान मुलगीसुद्धा जेवते हे, त्यामुळे. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून आता आपण त्याच्यामध्ये सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. व्यवस्थित त्याला एकत्र करून घेऊया आपण, एकजीव करून घेऊया मिक्स करून. आणि हे बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रवासुद्धा घेतलेला आहे इकडे, जाडा रवा, ज्याच्यामध्ये मी त्याला डीप करून फ्राय करणार आहे. जसं आपण मच्छी फ्राय करतो सेम तसंच करायचं आहे. अगदी जे बिगनर्स आहेत त्यांनासुद्धा जमेल ही एवढी साधी रेसिपी. आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडते हे, साध्या गोड्या डाळीबरोबर खूप छान लागतात हे आणि नुसते खाण्यासाठीही खूप छान लागतात. याची भाजीही खूप चांगली होते. हे बघा, ते व्यवस्थित शिजले गेले आणि शिजायला टाईम पण नाही लागत, 5 मिनटात, अगदी 5 ते 7 मिनटामध्ये वाफेवर हे शिजून होतात. हे बघा, शिजलेले आहेत व्यवस्थित. आता तुम्हाला दाखवते, हे बघा, एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत आणि खूप छान लागतात हे खायला. लहान मुलंही खूप आवडीने खातात.